बागलाण तालुक्यातील सामान्य कुटुंबातून आलेल्या एका प्राथमिक शिक्षिकेने आपल्या जिद्द, चिकाटी आणि विशिष्ट ध्येयाने काम करण्याच्या निष्ठेमुळे राज्यातील प्रतिष्ठित शिक्षण उपसंचालक पदापर्यंत मजल मारली आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षिका पुष्पलता मधुकर पाटील यांची नुकतीच पुणे येथे शिक्षण उपसंचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. मालेगाव येथील भूविकास बँकेतील अधिकारी मधुकर पाटील यांच्या कन्या असलेल्या पुष्पलता पाटील यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्याला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी देवळा तालुक्यातील विठेवाडी जिल्हा परिषद शाळेत सलग 15 वर्ष अध्यापन केले. दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षेद्वारे विस्तार अधिकारी, शिक्षणाधिकारी, व्यवसाय मार्गदर्शक अधिकारी, आदिवासी विकास सहाय्यक आयुक्त तसेच धुळे येथे योजना शिक्षणाधिकारी अशा जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळल्या. या सर्व पदांवर कार्य करताना त्यांनी शिक्षण क्षेत्रात नव्या संकल्पना राबवून शैक्षणिक उन्नतीस हातभार लावला. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळत अखेर शिक्षण उपसंचालक पुणे विभाग या पदावर त्यांची पदोन्नती व नियुक्ती झाली आहे. या उल्लेखनीय यशामुळे शैक्षणिक क्षेत्रात तसेच बागलाण नाशिक परिसरात आनंदाचे व अभिमानाचे वातावरण असून त्यांच्या कार्याची सर्व स्तरांतून प्रशंसा होत आहे.